काय नाव आपलं?
तानाजी बबन भुजबळ,
अं, राहायला कुठे?
गवळे माया.
गवळीमळा, नारायणगाव, नारायणवाडी.
हां.
काय झालं रात्री?
रात्री एक वाजता आहे ना चोर आलं आणि त्यांनी ना सात तोळं सोनं नेलं, पैसे नेलं पंचवीस हजार.
मग घरात कोणी नव्हतं का?
आम्ही होतो ना, समजीत होती.
मग तुम्ही काय प्रतिकार नाही केला?
नाही, एवढे जण असल्यावर, अठरा जण असल्यावर काय करणार?
किती जण होते?
अठरा जण होते.
अठरा?
हां.
काय शस्त्र होते त्यांच्याकडं?
होते.
हा, हातेरी होती, काठ्या होत्या, परत ते सुरं होतं,
काय? हां. आणि
चाकू होतं.
चाकू होतो.
काय म्हणले तुम्हाला ते आले?
अहो, शांत ब- आरडू नका. ही बाई आरडायची, आरडू नका म्हणून, नाही तर तोला टाकेन.
मराठी बोलत होते?
ना ना, हिंदी बोलत होती.
हिंदी बोलत होते. ती गाडी वगैरे तुम्ही पाहिली त्यांची?
नाही नाही ना पाहिजे. हा, लगेच दर्जा लावला होता त्यांनी, बाहेर जाऊनच दिलं नाही आम्हाला.
एवढे अठरा जण आतमध्ये आले का?
नाही, बाहेर.
बाहेर होती काही.
बाहेर होते उभे काय.
आणि मग दरवाजा क- उघडला कसा त्यांनी रात्रीचा?
त्यांनी कटवून उगाडा.
कटवणं.
दाखवा पुढं उघडला कटावून.
त्यांनी इकडून उगाडा नंतर दरवाजा इकडून तोडा त्यांनी, इकडून आहे ना
हे काय हे तोडलं आणि इथलं आहे ना हे तोडलं.
हे ना
लावायचं असतं ना इथं दरवाजाला हुक.
त्यांनी कटावणी घातली, हे सटाकलं.
हे काय इथं उघडलं, इथं तोडलं.
हां, हे
हा.
हे पण तोडलं आणि
हे कपाट कपाट फोडली फार.
कुठे कपाट?
हे काय पसारा काढला बॅ ठेवला हो, दिल्या दिल्या टाकून तशाच साड्या.
ठेवलं ते समजा ठेवून दिलं. हा, हे कपाट हे फोड, पलंग फोडला बघा इकडून, पलंग फोडला फार.
तिन्ही कपाटी फोडले. हे काय
कपाट फार समजा फोडला हात आतमधलं आतमधलं फोडला बघा.
हे काय
हे फोडला आतमधलं.
असेच कपडे होते पसारा.
हे फोडलं.
हा, आपण पैसे ठेवतो ते.
हां.
हा,
हे काय हे पण फोडलं, इकडलं फोडलं.
हे दरवाजात फोडला याचा फार अख्खा.
आणि मग तुमचं सोनं कुठं ठेवलेलं होतं?
हे काय हे कपड्यात हे काय
एका तुझी
फार भीतीदायक प्रकार झालेला आहे मग.
भीती म्हणजे बोलून नाही दिलं, फार ठणठण उडत होतो आम्ही, एवढं जण होती, टाकले होते त्यांना.
उभेच होते.
आणि लहान मुलं कुठं होती तेव्हा?
नाही होती.
इथं माझ्यापाशी एक पोर होती आतमध्ये, त्यांच्या दोघां एक पोर होतं. मग माझ्यापाशी दोघं जण उभे राहिले ना, ती यांच्यापाशी दोघं, तिथं अमोल दोन दोघं जण उभे राहिले
पोरांमुळे आपला शांत झालो. आणि बाहेर समजी अख्खी बाहेर होती हातरी.
आणि चार चौघ जण इथं होते उभे.
दोघांनी कपाटं फोडली,
त्यांनी जाताना बाहेरून कडी लावून घेतली का?
हा लगेच फिट.
कडी लावून पॅक करून घेतलं.
मग तुम्ही काय केलं त्याच्यानंतर?
नंतर आम्ही फोन केला ना आमच्या भाऊजी,
आम्ही ती भाऊजी नाही राहते का तिथं, तिला फोन केला, मग दरवाजा उघडला तिने.
हां. हां, मग पोलिसांना कधी कळवलं?
मग मागून मग या तो अमोलचा जोडीदार आहे ना, त्याला फोन केला, मग त्याने मग भाऊ पाट्याला फोन केला, मग पोलीस लोक आली, सरपंच आला होता इथं.
हां. हां. रक्कम कुठं होती?
त्यातच लॉकरमध्येच होते आमच्या.
तिथंच
तिथेच त्याच ह्याच्यात होती.
हां,
आणि मग अजून तुमच्याकडे काय अंगावरचं वगैरे?
वेल होतं, कानातल्या होत्या पुड्या, गळ्यातलं होतं, मोठी वाटी, हा मणी.
ते काढून घेतलं? ते काढून घेतलं?
हा
काय मारहाण वगैरे नाही केली ना कोणाला?
नाही माझ्या एक तोळीची अंगठी गेली,
नाही, मी काढून दिलं मग आता.
हां.
माझी एक तोळीची माझ्या या कपड्यातून गेली, म्हणजे तासभर तोडून ना पण असं वाटतं.
आणखीन कुठं मग त्यांनी चोरी केली काही आसपास?
हे पुढं पुढं पण फोडले घर, पुढच्यांचं पण घर फोडलं.
अरुण गोडेकर, अरुण गोडेकर नाही का?
अरुण गोडेकर त्यांच्या घरातलं काय केलं?
हां, त्यांचं काय ना तिकडे नाही आपण आता माहीत नाही आता. आपलं चालायचं वाकत आहे.
हे काय पार असं गाळाचं पाय आणलं, अख्खं पाय गाळाचं होतं त्यांचं. हा सुन हा
गळ्यातलं पान सुनाच्या?
अमोल अमोल
नाही नाही अमोलच्या आणि सुनाच्या आहे ना वरच्या वाट्या आणि मणी होतं, ते रोज
हां. हां, ते पण काढून दिले.
आपण रोजचं नाही घालतो मग बाई
वापरायचं, दररोज वापरायचं.
एकूण किती सोनं गेलं तुमचं मग?
सहा तोळा गेला सहा.
साडेसहा.
साडेसहा तोळे सोनं, पंचवीस हजार रुपये रोख रक्कम. अमोल भाऊ, भयानक प्रकार घडलेला आहे तुमच्या घरी.
हो ना, एक वाजता रात्री आले ते आणि दरवाजा डायरेक्ट कोंडी वरची असते ना ती आणि खालची दणक्यात तोडली आणि रपकने आता आली सगळ्यांपाशी.
हां. हम्म. हां.
आणि अ, चाकू घेऊन म्हणजे ते मोठले असे चाकूसारखंशी वाक ते घेऊन मग उभे राहिले आमच्यापाशी, फार हालायचं नाही म्हणले.
हम्म.
आणि हा, हिंदी बोलत होती आणि म्हणतात का आम्ही मुंबईचे येईन हे येईन ते येईन.
हिंदी बोलत होते ना? मग साधारण म्हणजे दिसायला कसे होते?
दिसाय म्हणजे तोंडालाच आहे ना त्यांनी मानलं होतं.
गोरेपान? हम्म.
आणि विषय उंची व अशी चांगल्या तब्येतीने होते आणि उंच बिंच होती तब्येतीने आणि दारू बिरू पिलेली होती ती.
उंची बिंची? हां. कपडे कशा प्रकारचे घातलेले होते?
कपडे जीन्स होती आणि शर्ट होते असे टी शर्ट आणि असे तब्येतीने बिब्येतीने चांगले होते.
हम्म. हां. हां.
आणि मग स मदरचे गेले सोनं घेऊन ते आणि हिचे गळ्यातलं नेलं.
नाही, पण ते जेव्हा दरवाजा तोडत होते तेव्हा तुम्हाला आवाज नाही आला?
नाही ना, एका खटक्यात आता आली ती लगेच.
हां.
आम्ही लगेच उठलो ना पण.
हां, प्रतिकाराला संधीच दिली नाही.
हा नाही ना, क- ते म्हणले पुढं बोलायचंच नाही, आवाज खाली करायचा.
हम्म.
मग काही बोललोच नाही आम्ही.
हम्म.
असं आहे ना, सोपं नाही ते, अवघड आहे.
अं, नशीब अं, मारहाण नाही झाली तुम्हाला.
मारहाण मग दिलं आपण ना, आपण म्हणलं का काही बोलायचंच नाही, जाऊ दे नेऊ दे, मग काय करायचं. ते एवढे पंधरा सोळा सतरा जण होते म्हणलं काय करणार आपण.
हो, बरोबर आहे. अठरा जण होते बाबा म्हणतात.
हा सतरा अठरा जण होते म्हणलं काय करणार ना आपण.
हम्म.
असं आहे. अरुण गोडेकर आहे ना त्यांचं आणि हे ज्ञानेश्वर भुजबळ त्यांचं पण पडलं आणि आपलं.
अरुण गोडे.
अ, नारायणगाव अ, परिसरामध्ये अ, फेरीवाल्यांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि फेरीवाले हे जास्त करून यू पी, बिहार, अ, मध्य प्रदेश, अ, पश्चिम बंगाल या भागातून आलेले आहेत आणि ते अ, नेहमी अ, घराच्या भोवती दिवसभरात एक ते दोन फेरीवाले रोज येऊन जातात आणि त्यामुळं आम्हाला अशी अ, शंका आहे की अ, ते जे हिंदी बोलत होते ते त्यांचपैकी एक असू शकतात अशी आम्हाला हा इन्फॉर्मर असू शकतात किंवा त्यांच्या अ, जे अ, दरोडेखोर आले होते त्यांच्यासोबत अ, त्यांच्यातला एखादा माणूस असू शकतो.
हम्म. त्यांचे इन्फॉर्मर असू शकतात समजा. हम्म.
कारण ह्या इकडच्या एवढ्या आ- आ- आडबाजूला एवढी अ, रस्त्यांची माहिती, घरांची माहिती ही सहजासहजी कुणाला मिळणार नाही.
बरोबर आहे.
कुठल्या दिशेने पळून जायचं, कुठल्या दिशेने यायचं, घरात किती माणसं आहेत याची पूर्ण त्यांनी माहिती अ, घेऊनच ही अ, रात्रीची घटना घडलेली.
बरोबर आहे. हे तर उघडच आहे बाहेरून.
त्यांनी कॉल कॉल त्यांनी
बाई आहे ना, आले ना ते
आतमध्ये बघा कपाट आहे पुढे का ना.
पाटात पाय दिसतात.
नाही, तिकडे मोठं कपाट बघा. मोठं कपाट.
मी आता बघितलं, रात्री इथं दोन पोलिसांच्या गाड्या होत्या तरी मी बघितलं नव्हतं, पण सकाळी म्हटलं अमोल को कोण आले म्हणून बघायला गेले ना, म्हणून त्याच्यात लक्ष द्या.
लोखंडी आहे ना ते.
म्हणजे इथं पण चोरीचा प्रयत्न झालेला आहे.
हा इथं आहे ना, म्हणजे काय झालं, तो मला फोन केला, मी हे सकाळी बघितलं, त्याने असं केलं इथपर्यंत.
हम्म.
लोखंड स्ट्रक्चर आहे नाही. आणि आतून कुलूप होतं का?
हा कुलूप आहे आतून. संध्याकाळी सात वाजले का आतून कुलूप असते.
बघ आतमध्ये. हा, नाही, बाहेर.
नाही, बारीक पॅक आहे.
बारीतून घुसले.
बारीक कसं घुसता येऊ शकते?
आतमध्ये गेले
हम्म.
कसे आत घुसतील ते?
गाडी कोणची?
इथे ना ही फळी काढली, ही फळी काढून
ए काय रे अरे रोहित, इकडे बळा.
हा हा एक मिनिट.
ती गाडी चाक होती, चाक तिथं पाहिजे.
नाही नाही, ये वागवा होती गाडी.
येऊ दे त्यांना, येऊ दे ना.
कुठं कपाट होते आता?
इकडून कसे आले पण एवढ्या छोट्या ह्याच्यातून?
याच्यातून आले डायरेक्ट, हे असं खोललं इथं.
हे असं हे केलं.
हम्म. असं उघडं होतं का सकाळी?
हा, असं असं उघडं होतं आणि एवढं साहित्य बाहेर होतं, हे बचत गटाचं हे हे सगळं तिथं बाहेर अं, त्या कॉटपाशी पडलेलं होतं.
हम्म, हम्म.
हे वय आणि हे पर्स तिथं पडली होती, त्याच्यात काही नव्हतं.
हम्म.
हे त्यांनी पाहिलं आणि परत हे केलं.
हम्म. हे ओरिजिनल नाही का?
खोटे.
ओरिजिनल नाही हे असं पाहिलं आणि परत हे इथं इथं ठेवलं ते.
हम्म. म्हणजे तेवढे हुशार पण होते ते.
हा.
नाही नाही, कपाटात नाही काढलं नाही, झोपली इथं, इकडं झोपली ते कधी?
आणि हा लोक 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 कपाटाचं लोक.
लॉक लॉक नव्हतं.
नाही नाही, झोपली कुठं होती ती?
इथं झोपला
इथं झोपले.
हा, मग
इथून इथून आले असे.
आणि आरुला
शांतच नाही.
ह्या रूम मध्ये कोण झोपत नाही का?
झोपतात तिथं दोघं जण.
मग त्यांना कळत नाही?
नाही कळत. भर झोपाच्या टायमिंग मध्ये हे झालं.
एक दीडचा टाइम भर झोपायचा टाइम असतो.
एक वाजता, एक वाजता,
हो, झोपेत गुंगीचं टाकलं काय करणार?
हा, एक टाइम भर झोपायचा टाइम असतो.
हम्म.
हो,
एक वाजता काय कळत
मग एक वाजता काय काय
अहो गुंगीचं टाकलं औषध तरी काय कळत नाही.
मग.
बरं दिवस जरी तर माणसं कामधंदा करीत.
ते उठलं का टायमावर सकाळी?
अक्षय भाऊ, तर रात्री चोरी झाली तुमच्या इकडं, तुमच्या कधी लक्षात आलंय?
रात्री आम्हाला साधारणतः दीडच्या दरम्यान फोन आला संतोष मेत्रेंचा.
हां.
तर त्यांनी असं सांगितले की अमोल भुजबळ आहेत, त्यांच्या घरात चोरी झाली. त्यानंतर फोन आल्याच्या नंतर मी उठलो आणि माझ्या कपाटाचा दरवाजा उघडा दिसला. उघडा दिसला, कपाटाच्या समोर बरोबर खिडकी आहे. त्या खिडकीची अं, मधली बॅटमपट्टी तोडलेली होती. मग माझ्या लक्षात आलं की बाहेर पाहिल्यानंतर पर्स वगैरे बाहेर पडलेली होती. त्याच्यात काही थोडेसे पैसे होते आईचे, ते त्यांनी नेले. त्याच्यानंतर बाहेर आल्याच्या नंतरून शूज होते, शूजचे दोन जोड, एक चप्पलचा जोड. त्याच्यात दोन शूजचे जोड अमोल भुजबळच्या घराच्या जवळ भेटले आणि एक चप्पलचा जोड ते घेऊन गेले.
मग तुम्हाला रात्री लक्षातच आलं नाही ते?
लक्षातच आलं नाही. आम्ही शेजारच्या खोलीत झोपलेलो होतो, तरी पण लक्षात आलं नाही.
आणि जिथे तरी लक्षात नाही आलं. मग ह्या या छोट्या खिडकीतून ते गेले.
हो.
अं, खिडकीला बार होते ना लाकडी, ते तोडून गेले आतमध्ये.
हा, लाकडी बार ते तोडून गेले.
आम्ही
खिडकीतली सर्व साहित्य बाहेर बाजूला काढून ठेवली होती, त्यामुळे कशाचा आवाज झाला नाही. आणि फोन आल्याच्या नंतरून मग आम्हाला कळालं. आमचा नारायणवाडीतील गवाळी मळ्याचा भाग आहे, तर हा भाग थोडासा रस्त्यापासून दूर आहे, रहदारीची एरिया कमी आहे आणि इथं ऊसाचं क्षेत्र पण जास्त आहे. घरं आहेत ती पण लांब लांब अंतरावर आहे, प्रत्येक घर असं शेतामध्ये, त्याच्यामुळं इथं आम्हाला लाईटची सोय नाही आहे. रस्त्याला जो कॅनलचा रस्ता येतो त्याला लाईटची सोय झाली तर संध्याकाळी येताना बरं होईल, कारण इथं बिबटे बिबट्यांचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. तर आमची अशी मागणी आहे की इथं लाईटची सुविधा करून द्यावी.
चो चोरांची भीती, बिबट्यांची भीती, अतिशय दहशतीच्या वातावरणात येथील शेतकरी राहतात.
हो. हो, इथं दहशतीचं वातावरण आहे.